रामकृष्ण हरी. संत गोरा कुंभार हे तेराव्या शतकातील वारकरी संप्रदायातील संत होते. संत ज्ञानेश्वर व संत नामदेवांचे ते समकालीन संत मानले जातात. संत गोरोबा हे पंढरपूरच्या पांडुरंगाचे निस्सीम भक्त. त्यांनी बऱ्याच अभंगाच्या रचना केल्या आहेत. त्यांचा जन्म हा तेर येथील माधवबुवा यांच्या पोटी झाला. तसे त्यांना आठ संतान झाले, पण त्यातील सात संतान हे निर्वतले. आठवा मुलगा हा गोरोबा. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत गोरोबांचा जन्म झाला असे म्हणतात. गोरोबांच्या मनावर लहानपणापासूनच भागवत धर्माचे संस्कार रुजले होते. पंढरपुरात विठ्ठलाच्या भक्तीत भजनात ते तल्लीन होत असे. गोरोबा हा आपल्या कुळातील पिढीजात मडके बनवण्याचा व्यवसाय करून आपला परिवार सांभाळत असे. प्रपंच आणि परमार्थ यांची चांगली सांगड त्यांनी घातली होती. नामस्मरण करावं, ध्यानात पांडुरंगाचे रूप मनात साठवून भजनात तल्लीन राहणे हा गोरोबांचा नित्यक्रम असे. देव माझा विठू सावळा, माळ त्याची माझी या गळा, असं भजन म्हणत गोरोबा मडक्यांसाठी चिखल तुडवायचे काम करत असत. तसं एक दिवस गोरोबांची पत्नी संती आपल्या तहाण्या बाळाला अंगणात ठेवून मी नदीवरून पाणी घेऊन येते, तोवर बाळाकडे लक्ष द्या असं गोरोबाला सांगते. मात्र गोरोबा भजनात एवढे तल्लीन होते, त्यांनी आपल्या पत्नीचे बोलणे ऐकले का नाही काहीच माहीत नाही. तसं विठ्ठल भक्तीत तल्लीन झालेले गोरोबा पायाने चिखल तुडवत होते. बाळ रांगत रांगत चिखलात शिरलं. गोरोबा मात्र आपल्या नामस्मरणात एवढे तल्लीन झाले होते की पायाखालील चिखलात बाळ आलेले देखील त्यांना कळले नाही. गोरोबा बाळाला चिखलाबरोबर तुडवत राहिले. अभंगात तल्लीन झालेल्या गोरोबांना कशाचेही भान नव्हते. बाळ चिखलात चिरडलं गेलं, चिखल रक्ताने माखला. तसे गोरोबांची पत्नी संती पाणी घेऊन आली. पाण्याची घागर खाली ठेवत तिने बाळाला पाहिलं. बाळ मात्र कुठेच दिसेना. तिने सर्वत्र शोधले पण कुठेही तिला बाळ दिसेना. ती घाबरली. पती गोरोबाला विचारू लागली, अहो बाळ कुठे? मात्र गोरोबा अजूनही विठ्ठलाच्या भजनात तल्लीन होते. तसं तिचं मातीकडे लक्ष गेलं. पाहते तर मातीच्या चिखलात रंग लाल झालेला दिसला. तिने पाहिलं बाळाचे हात चिखलात माखलेले दिसले. तिने मोठ्याने हंबरडा फोडला, माझं बाळ, माझं बाळ. तसं गोरोबा तिच्या आवाजाने भानावर आले. अगं संती, काय झालं? त्यावर तिने आक्रोश करत चिखलाकडे हात दाखवत म्हणाली, अहो त्या विठ्ठलाच्या भजनात तुम्ही एवढं बुडाला, माझं बाळ चिखलात तुडवलेलं, पण तुम्हाला समजलं नाही. हे कसलं भजन म्हणताय त्याचं. तसे गोरोबाचे लक्ष रक्ताने माखलेल्या चिखलाकडे गेले.
त्याचं काळीज फाटलं. तसं पांडुरंगा, तू तरी मला सावरायला हवं होतं. तुझे नामस्मरण करताना माझ्या पोटच्या पोराचा मी चिखल केला, कुठं फेडू हे पाप? भगवंता, काय झालं रे माझ्याकडून हे? तसं दोघं पती पत्नी चिखलाकडं पाहून आक्रोश करू लागले. तसं गोरोबा स्तब्ध झाले. मन गुंतले रे देखो पांडुरंगा, मूर्तिके समान जाहला असे गोळा. बाळ मिसळला मूर्तिकेत, रक्तमास तेने जाहला गोळा लाल. नेनावे तात्कळ गोरोबासी. तसं त्याच्या पत्नीने त्यांना पांडुरंगाची शपथ घातली की तुम्ही परत कधीही भजन म्हणणार नाही, देवाचे नामस्मरण करणार नाही. पांडुरंगाची शपथ घातली म्हटल्यावर गोरोबांनाही वाटलं हे सगळं भगवंताच्या इच्छेने घडत आहे, म्हणून त्यांनी विठ्ठलाचे नामस्मरण करायचे थांबवले. रामकृष्ण हरी. पंढरीनाथ भगवान की जय. संत गोरोबा महाराज की जय. आजची संत गोरोबांच्या जीवन चारित्र्यातील कथा आपणास कशी वाटली नक्की कळवा. अशाच नवनवीन कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.